गॅस चालू केला आहे. आता हे ते तांदळाच्या पिठाचे उकड बॉल बनवते मी.
काय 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 बनवतोय आपण? काय? हां, ते हां, काय म्हणतात तिकडं?
हां, त्याचं साहित्य टाकताना सांगते.
आपल्याकडे काय बोलतात?
आपल्या जसं मोदक कसं बनवतो ते मोदकासारखं ते बॉल.
हां हां हां, काही ठिकाणी undal बोलतात ना त्याला.
हां, बोलतात आमच्याकडे नाही, बॉल बोलतात.
हां, ते बॉल बॉल.
जसं मोदक बनवतो ना तसं हे उकडीचं बॉल.
हां हां, तांदळाच्या बोरासारखे.
हां, तसं छोटं बनवायचं.
बोरं कशी आपण बनवली तसेच, पण हे उकडीचे बनवायचे आहेत.
ते पाणी उकळलं की हे पीठ टाकायचं.
आणि हां, ते नंतर आपण त्या रेसिपी बघा तुम्ही.
हां, नंतर सगळे दाखवते मी टाकताना काय काय टाकायचं ते.
हां, आता हे किती पाणी ठेवलं आहे?
आहे जुनी रेसिपी कोकणातली.
हां, पाणी किती ठेवलं आहे?
हे एक प्याला हे भांडं मोठा वाटी वाटी.
एक पेला ठेवला आहे. एक पेला म्हणजे एक वाटी ती झाली, मोठी वाटी. आणि आपण हे काय घेतलं आहे?
हे एक वाटी पीठ, तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ, तांदळाची पिठी. आणि हे गूळ घेतला.
हा गूळ आहे,
हा गूळ किती घेतला आहे? 50 ग्रॅम.
हा 50 ग्राम आहे.
हां
हे अर्धी वाटी खोबरं आहे, कारण मी जास्त नाही बनवणार आहे.
हां हां, हे काजू.
आणि ह्या सुका मेवा आहे, काजू बदाम.
हां, आणि वेलची,
ही वेलची पावडर आहे.
वेलची आहे थोडीशी.
ह्याच्यात थोडासा आता गूळ टाकायचा, थोडं तूप टाकायचं आणि हे पीठ टाकायचं नंतर.
हां हां हां,
पाणी तापलं ते.
ते पाणी तापलं, ह्याच्यात काय टाकायचं आपल्याला?
ह्या गूळ, हां, थोडा थोडा.
गूळ थोडासा, थोडासा टाकायचा. हां, थोडंसं पाणी हे गोड करायचं,
आणि हे तूप जास्त नाही टाकायचं ह्याच्यात.
जरासं तूप, जास्त नाही टाकायचं.
आता हे पीठ, हे बघा तांदळाचं पीठ.
मोदकासारखीच उकड करायची, फक्त ते थोडासा गूळ टाकायचा, एवढाच फरक आहे.
हा, एकदम मोदकासारखं.
तर आई तो उकड काढते.
हां,
आणि हे गूळ कशाला ठेवलं आहे? नंतरला टाकायला. गूळ आणि खोबरं नंतर टाकायचं आहे.
तो नंतर नंतर. हां,
हां,
मी उकड आता 5 मिनटं ढाकून ठेवायची अशीच.
अशीच झाकून ठेवायची.
हां, गॅस बंद केला आता.
मग गॅस काढून टाकला. हां, गॅस बंद केला.
नंतर मग ते मळून घ्यायचं काढून पीठ.
हां, थोडीशी थंड व्हायला
हे बघा आता थंड झालं, हे पीठ मळून घेतलं मी.
चांगलं मळून घेतलं.
हां, मस्त.
आता याच्या आपल्याला काय करायचं आहे?
ह्याचं बॉल बनवायचं छोटे छोटे एकदम. बोरं कशी बनवतो आपण, बोरं मोठीच असतात पण त्याच्यापेक्षा छोटं बनवायचं, एकदम छोटं छोटं.
हां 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 हां
आणि मग ते शालो फ्राय करायचं, त्याला ते एकदम तळायचं नाही.
हां, थोडंसं तेल टाकून ते फ्राय करायचे.
हां,
थोडे थोडे लाल लाल करायचे ना, त्यात आपण दाखवूया, दिसेल पुढे आता ते कसे करणार ते.
लाल लाल सर. हां, चला आता हे बनवून घेऊया बॉल. मला बसायला पाहिजे जाऊन, खाली बसता येत नाही ना. हे बघा, असे एकदम छोटे छोटे बनवून घ्यायचे, एवढे बारीक बारीक,
एकदम बारीक बनवायचे फुलं.
जास्त नाही मोठं बनवायचं.
हां, बोरापेक्षा पण लहान.
हां, बोरा याच्यापेक्षा मोठी करतो आम्ही.
हां, बोराच्या अशा मोठे असतात ना.
गुलाबजाम कसं बनवतो?
हां, कारण हे शालो फ्राय करायचे आहेत ना, थोडे असे खडखडीत झाले पाहिजे ते.
हां
हे डब्याला पण चालतात ना, डब्याला, नाश्त्याला, म्हणजे डब्याला नेऊ शकतो माणूस.
हां, लहान मुलं शाळेत जाणारी, शाळेत जाणारी मुलं लहान, त्यांना गोड पदार्थ असं द्यायचा बनवून.
हां, डब्यातून झटपट झटपट होणार आहे.
हां, झटपट.
झटपट नाश्ता, <laughs> झटपट नाश्ता, झटपट रेसिपी.
आमचा हर्षल नाही आहे ना आता.
हां, चला आपण हे बॉल बनवून घेऊ.
हे बघा, आपलं बॉल बनवून झालेत आता.
हां,
हा फॅन ठेवला आहे मी, त्याच्यात तेल टाकते आता, फ्राय करून घ्यायचं याच्यात.
तेल थोडं टाकायचं आहे ना,
बस.
तर तू जास्त टाकलं आहे.
नाही नाही, जास्त नाही, जास्त ते बुडालं पाहिजे ना हलवून.
हा, बुडायला नाही, शॅलो फ्राय करायचे ना, हे खूप झालं ते.
होय, हे बघा.
ते थोडे लाल होऊ द्यायचे ना आपल्याला.
हां, लालसर करायचं त्याला.
चला आता थोडेसे लाल झाले आहे ना.
हां, होय, हे काय
हां, आता हे काढायचे.
कलर बदलला त्याचा. हा काय
हां, आपला नॉनस्टिक पॅन असल्यामुळे काय एवढं तेल लागत नाही ना.
नाही, जास्त नाही लागत त्याला. हे बघा, आता तूप टाकलं मी एक चमचा.
हां, हे तूप टाकला आता पुढे.
तुपात हे काजू बदाम
हां.
चमचा घेते त्याला. आता गूळ, आता गूळ काढला आपला. आता हे खोबरं हे किसायचं मला पण. वेलची पावडर.
चमचाभर वेलची पावडर आहे ना याला.
हां, हे बघा, याच्यात हे बॉल टाकायचा आता मस्त.
ज्यांना मोदक येत नाही ना त्यांना ते गणपती बाप्पाला प्रसाद आहे करतात कोकणात आमच्याकडे करतात ते, आहे ना.
नाही, ही करतात प्रसादी गणपतीला 5 दिवस, 10 दिवस, ही एक दिवस मोदक एक दिवशी, असं करायचे काय काय बदलून बदलून.
हां, ज्यांना मोदक येत नाही त्यांना हे बरं ना, सोपं, नाश्त्याला पण बरं, लहान मुलं डब्यातून द्यायला पण बरं.
हां, होय. वासासाठी जायफळ किसून टाकायचं.
हां, हे असं वरती किसूनच टाकायचं, म्हणजे काय माहिती आहे त्याचा म्हणजे सुगंध.
हे किसून ठेवलं ना तर त्याचा सुगंध टिकत नाही, किसून ठेवलं अगोदर.
हां हां, आणि गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन उत्तम.
हां
जिथं गूळ आहे तिथं जायफळ आलंच पाहिजे, आहे ना.
हां, बस तेवढंच.
मग त्याला सुगंध मस्त येतो. झालं आता आपलं हे.
तयार बॉल.
हां, हे खायला तयार ना.
हां हां, थोडा पाय सुकामेवा राहिलं तर वरती टाकायचं.
हां हां, ते नंतर सजावट.
हां हां, मस्त सुगंध येतोय.
मस्त आलेत ना.
जायफळाचा स्वाद चांगला येतो.
हे खमंग पडले हो.
हर्षल इथं असतो तेवढ्यात खाऊन दाखवला नसता. हा थोडासा सुकामेवा वरती सजावटीला.
हां, बघ, हे झाले आपले हां गोड बॉल्स तयार.
बॉल तयार.
तांदळाच्या पिठाचे गोड बॉल्स.
हां, असं घेऊ. हे बघा, हे बघा, बॉल आपले तयार झालं आता. ते कसं झाले बघा आणि कमेंट करा,
हां, सांगा.
सांगा आम्हाला कमेंट करून कसं झालं ते.
हां, कशी रेसिपी आहे ती सांगा आणि आवडली की नाही ते पण सांगा.
हां, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब कराच करा.
हां, हे बघा कसं झाले ते बघा,
मस्त आहे.
मस्तपैकी. हे बघा असे.
खाऊन दाखव. आईला डायबिटीस आहे,
आणि जास्त गोड नाही मी खात, गोड खातच नाही मी डायबिटीसमुळे.
जास्त गोड खात नाही. हां.
मस्त झाले.